जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत फिरायला. तर हा फॅमिली ब्लॉग असणार आहे. तर आता सातारावरून मम्मी, पप्पा, दिदी येत आहेत. तर आता मला त्यांनी अर्ध्या वाटत बोलवलेलं आहे. तर आता मला जायचं आहे अर्ध्या वाटत. <clears throat> तर ते तिथून येतील आणि मला उचलतील आणि मग आम्ही तिथून पुढं जाईल. ओके, चला आपण जाऊया. तर तरी ह्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. चला तर आपण आता जाऊया, पुढे जातो. तर मित्रांनो, आत्ताच घरनं कॉल आलेला, त्यांना खूप वेळ लागणार आहे यायला. मी खूप बोर झालो आहे, खूप उशीर झाला त्यांना, कंटाळा आला मला बसून बसून घरात. तोपर्यंत थोडीशी गेम खेळली मी, प्रॅक्टिस केली. परत एक क्लासिकच्या टुर्नामेंट्स भरवायचे मित्रांनो, जर तुम्हाला कोणाला खेळायचं असेल तर सांगा. आपण मोठी क्लासिकची मॅच ठेवूया. आणि लाईट पण गेली, चार्जिंग पण नाही माझ्या फोनला. तर बघू आता, माझी लाईट पण गेली, आता मग ब्लॉग करायला पण जमणार नाही, चार्जिंग नाही फोनला. बघूया कसं काय होतंय, त्यांना तर वेळ लागणार आहे. मग तोपर्यंत बसतो काहीतरी टाइमपास करत. भेटूया थोड्या वेळानं. चला तर मित्रांनो, आता जाऊया. आलेला आहे कॉल, जाऊया आता आपण. पाऊस पडतोय, पाऊस काय थांबलेला नाही. पावसातनंच जायचं. चला पावसातनंच जाऊया. गाडी घेऊन जायचे, गाडीत चावी आहे. चला तर मित्रांनो, निघालेलो आहे आपण पावसातनंच. चला आता आपल्याला जायचंय पुढं गावापर्यंत. तिथनं आपण आपल्या दुसऱ्या गाडीवरनं जाणार आहे. ही गाडी आपण नेणार नाहीये, ही गाडी तिथे लावायची आणि दुसऱ्या गाडीनं जायचं. चला जाऊया. चला तर आलेले आहेत आपल्या घरातली सगळी आणि सुधीर पण आहे आज. पण काय सुधीरनं मला सांगितलं नाही, सुधीरनं सरप्राईज दिलं मला. सुधीर ये.
आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं तुला इथं म्हणून सांगितलं.
बस.
मी म्हटलं आता.
चला जाऊया. शरू. मित्रांनो, व्ह्यू बघा. इथं आम्ही थांबलोय. ही आमची फॅमिली, ते काका, मावशी, दिदी. सुधीर आला, सुधीरने सरप्राईज दिलं. कामावरून आला तो.
सरप्राईज दिलं राजाला. काम काम सोडलं पण इथं आलो.
काम सोडलं त्यानं, म्हणजे अर्ध्या कामात आला फिरायचे म्हणून.
तो धबधबा.
तर गाड्या बिड्या खूप येतात इथं फोटो बिटो काढायला. चला तर आपल्या आपण थोडेसे फोटो क्लिप्स करू, क्लिक करू आणि मग जाऊया पुढे. बघा व्ह्यू बघा कसं खतरनाक आहे. कडा इथनं पुढं.
चला जाऊ पुढे. तर मित्रांनो, ठोसेघर धबधब्याच्या आपण पुढे आलेलो आहे. आपण ठोसेघर धबधब्यासाठी नाही आलेलो, आपण पुढे जाण्यासाठी आलेलो आहे.
अरे जीवची रेंज गेली राजा. अरे
आणि ठोसेघर धबधब्यात ज्या वड्याचं ज्या ह्याचं पाणी जातं ते बघा किती प्रेशरनं जाते. एवढ्या प्रेशरनं पाणी जातं. इकडून पण येते पाणी.
सुरुवात तिकडनं असते मग
तो छोटा पूल बघा कसा एकदम.
मित्रांनो, आपण तिकडे खाली जाऊ वाटतं
तर एवढ्या जोरात पाणी येते. आमच्या घरातले अजून मागणे येत आहेत, त्या आम्ही इथं थांबलोय बघायला.
पाऊस जाणार का उघड.
जोरात पाणी, जोरात पाणी, जोरात. मोबाईल पूर्ण भिजलाय, पाऊस जोरात येतो एकदम जोरात आहे. ठोसेघर धबधब्यासाठी नाही आलो आम्ही, पुढे जाणार आहे गावात मज्जा कराय. चला जाऊया पुढे. मित्रांनो, पावसाचं वातावरण खूप झालेलं आहे, त्यामुळे आता मोबाईल तिकीट टाकण्याची वेळ येत आहे. चला बाय बाय. नमस्कार मित्रांनो, तर आलो आता आम्ही घरी. तुम्हाला काही दाखवता आलं नाही, खूप पाऊस आलेला तिथं. आम्ही पण खूप भिजलो, खूप भिजलो. आत्ताशी घरी पोचलो आम्ही आणि मस्तपैकी आवरलं बिवरलं. घरातली पण गेली, दीदी मम्मी पप्पा सगळी गेली सातारला. मी आज इथं थांबलो कारण की खूप भिजलेलो, माझा मूड नव्हता सातारला जायचा. आता उद्या जाणार आहे मी घरी सातारला. तर आज इकडंच आलो. ह्या व्लॉगमध्ये काय दाखवताच नाही आलं तुम्हाला, कारण की खूप पाऊस पडत होता तिकडे वरती, खूप म्हणजे खूप पाऊस पडत होता. तर ह्या व्लॉगमध्ये एवढंच. इकडे खूप पाऊस पडत होता, मजा आली, खूप मजा आली. खेकडे बिकडे पकडले, धबधबा बघितला, फोटो पण काढले थोडेसे आणि फोनवर तिकीट ठेवून दिला. तर ह्या व्लॉगमध्ये एवढंच.
एन्जॉय केलं तसं.
भेटूयात पुढच्या नवीन नवीन व्लॉगमध्ये नवीन कंटेंटसह.
एका मोठ्या कंटेंटमध्ये सोबत भेटू आपण परत एकदा.
तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.
जय श्री.